खेळण्यामुळे शरीर तंदुरुस्त राहते, संघ भावना व स्नेह वाढतो असे प्रतिपादन जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांनी केले. केएलई सोसायटी संचलित अण्णप्पा काडादी हायस्कूल येथे जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांच्या शुभ हस्ते आंतरवर्गीय क्रीडा स्पर्धा व आनंद मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. प्रारंभी राज्यस्तरीय खेळाडू समीक्षा स्वामी, प्रेम चौगुले, संस्कृती गवळी, आदर्श बनसोडे, कविता ढाले या खेळाडूंनी क्रीडा ज्योत प्रमुख अतिथींना मानवंदना देऊन दिली. त्यानंतर ध्वजारोहण व शपथविधी प्रशालेच्या श्रावणी फुटाणे या राज्यस्तरीय खेळाडूंनी घेतली. या स्पर्धेचे उद्घाटन हवेत फुगे सोडून क्रीडा स्पर्धेला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केले. आपल्या प्रास्ताविकातून त्यांनी शाळेच्या क्रीडा स्पर्धेचा सविस्तर अशी माहिती दिली.
की ज्यांच्यासोबत मी काम केलं, एक उत्साही सगळ्यांना घेऊन जाणारे. मला आठवलं की मी ज्यावेळेस क्रीडा शिक्षक होतो त्यावेळेस काही क्रीडा अधिकारी जिल्हा क्रीडा अधिकारी होते, ते मिळून मिसळून काम करणार. त्यातले एक मला खूप आवर्जून आठवतात, आदरणीय श्री जनक टेकाळे सर. आणि त्यानंतर खूप क्रीडाधिकारी झाले, पण आत्ता जे आपल्याकडे गेस्ट म्हणून आलेले आहेत, कुठेही वृत्तपत्रामध्ये, टीव्ही मध्ये कुठंच आपली प्रसिद्धी नाही, पण काम एक काम म्हणून मी त्यांना फक्त एक फोन केला आदरणीय नरेंद्र पवार सरांना, की जे एक उत्कृष्ट खेळाडू आहेत, एक उत्कृष्ट प्रशासक आहेत, कुठेही कोणालाही कोणत्याही कामामध्ये नेहमी मदत करणार आहेत. आणि मला असं वाटलं की आपण बाकीच्या स्टेट, नॅशनल, शिवछत्रपती पुरस्कार विजेते हे आपल्याकडे सगळे येऊन गेलेले आहेत, पण एक उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट प्रशासक हा माझ्या शाळेला भेट द्यावा असं माझ्या मनात कुठेतरी वाटलं. काल एक सहज फोन केला, कुठेही नकारार्थी भूमिका नसताना एक सेकंदामध्ये मी येतो म्हणले. असे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय नरेंद्र पवार सर यांचं मी खूप खूप आपणा सर्वांतर्फे हार्दिक स्वागत करतो.
खेळाडूंनी विविध क्रीडा स्पर्धेमध्ये जिद्दीने भाग घ्यावे व या स्पर्धेचा आनंद घ्यावा, अशा स्पर्धांमधून आपले कौशल्य विकसित करण्याची ही एक संधी आहे असे त्यांनी सांगितले. प्रमुख पाहुण्यांची ओळख पर्यवेक्षक दत्तात्रय पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी नियमित खेळावे, नियमित खेळल्याने शरीर तंदुरुस्त बनते व आनंद मिळतो, उत्साह निर्माण होतो, खेळामुळे शरीर व मानसिक स्वास्थ्य चांगले राहते असे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपमुख्याध्यापिका सुरेखा ममाने यांनी तर आभार प्रदर्शन क्रीडा विभागाचे प्रमुख व मार्गदर्शक नागप्पा मैंदर्गी यांनी केले. ही क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.